नमस्कार, नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा संध्यास किचनकडून. तर आज आपण उपवासाचा पदार्थ बन बघणार आहोत. त्यासाठी साहित्य मी काढून ठेवलेलं आहे आधीच. अद्रक, थोडेसे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि जिरं. आणि त्याचसोबत आपण करणार आहोत पनीरचं पनीरचा पदार्थ जो आपण उपवासाला खाऊ शकतो आणि प्रोटीन पण आहे भरपूर, हेल्दी पण आहे. मिक्सरमध्ये मी हे वेगळं पहिले वाटण करून घेते. कशाचं? शेंगदाण्याचं. शेंगदाण्याचं आपण वाटण केलेलं आहे, चांगले बारीक पावडर करून घेतलेले आहे. आता आपण बाकीच्या गोष्टी वाटायला घेऊया. तर ह्यामध्ये हे पण संपूर्ण टाकूया. थोडा कढीपत्ता पण घेतला आहे मी. ह्या मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटपणा केवढा हवा आहे त्या हिशोबाने टाका. आणि थोडं जिरं, मी चवीपुरतं थोडंसं मीठ त्याच्यामध्ये ॲड करते. हे पण वाटण मी करून घेतलेलं आहे मस्तपैकी. आपण आता ह्यात काढून घेऊया. तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तुम्ही त्या हिशोबाने वापरू शकता. तर ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट पण मिक्स करणार आहे. हे वाटण घेतलं आहे आणि हे आपले पनीर आहे. आपण ह्या सर्व पनीरला ते कोट करायचं आहे. ह्यामध्ये मी आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. ह्याला तर व्यवस्थित कोट करून घेऊया आपण. हे बघा, सगळ्यांना कोट केलेलं आहे व्यवस्थित. असं आता थोडा वेळ मॅरिनेट करायला ठेवूयात आणि आपण तेल तापायला ठेवूयात. आता ही शेंगदाणे भाजलेले याच्यामध्ये मी थोडं, तर त्याचं हे आहे, बाकी काही नाही. उपवासाला मी वापरू शकतो. ते तापलेली आहे, आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल जाणार आहे, किंचितसं तेल टाकणार आपण नावाला. सगळीकडे तेल फिरवून घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण एक एक ठेवूयात. बघा, हे पहा, छान छान वाटतंय ना. ह्याला क्रिस्पी करून घ्यायचे सर्व.
प्रॉपर सगळं आपण सौते करून घेऊया व्यवस्थित. हे आपण काढून घेऊयात. हे झालेलं आहे. पनीर ठेचा विथ तडका दही हे आपल्या नवरात्रीच्या फास्टसाठी रेडी आहे. हे तुम्ही घरी बनवू शकता. खूप छान आणि टेस्टी पण आणि हेल्दी पण. धन्यवाद.